लोकांना वाटतंय की आपण श्रीमंत झालोय. लोक त्यांच्या तीस चाळीस वर्षाच्या जीवनाला कम्पेअर करतायत. त्यावेळी त्यांचं जीवन अ, अगदी डेंजर झोनवालं जीवन होतं, कारण की त्यावेळी अशा अपडेटेड गोष्टी नव्हत्या. शाळेत जाताना नीट दप्तर नव्हतं, चालत किलो किलोमीटर शाळेत जावं लागत होतं. नोकऱ्यांचे प्रॉब्लेम होते, पैसा प्रॉब्लेम होता, एक एक टाईम लोक जेवत होते, ते बरेचसे प्रॉब्लेम होते. थोडक्यात लोक गरीब होते. आणि लोक आताच्या गोष्टीला कम्पेअर करतात आणि काही लेख लिहितात किंवा काही गोष्टी बोलतात, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगतात आणि सांगतात की आम्ही त्यावेळी गरीब होतो. खरं सांगू, गरीब तर तुम्ही आत्ता पणच आहात, फक्त गोष्टी अपडेट झाल्यात. तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे गाड्या आल्यात, तुमची नवीन नवीन घरी झालेत, पण तुम्ही तुमच्या लायबिलिटी चेक करा, किती डोक्यावर तुमचं कर्ज आहे, त्या लायबिलिटी चेक करा, मग तुम्हाला क- तुम्हाला कळेल की तुम्ही गरीब आहात की श्रीमंत आहात. आणि त्या जुन्या आठवणी ज्या तीस चाळीस वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत त्या आठवा. त्यावेळी तुमच्या डोक्यावर एकही रुपयाचं कर्ज नव्हतं. म्हणजे आता तुम्ही गरिबीच्या पण खालच्या लेवलला आहात, निगेटिव्ह मोडमध्ये आहात, निगेटिव्ह झिरोच्या खाली आहात. कारण की त्या टायमाला त्या टायमाला तुमच्याकडे पैसा नव्हता, पण आता तर तुमच्याकडे पैसा नाही नाही त्याच्या मायनसमध्ये आहात तुम्ही, म्हणजे लोन आहे तुमच्याकडे, कारण की त्या टायमाला तुमच्याकडे लोन नव्हतं. तुम्हाला जे तुम्हाला जे वाटतं ना की आम्ही गरीब होतो, तेव्हा तुम्ही गरीब नव्हतात, पण आत्ता गरीब आहात, आत्ता तुम्ही कर्जबाजारी आहात. त्यामुळे असं कम्पेअर करूच नका की आम्ही त्या टायमाला गरीब होतो. उलट त्या टायमाला तुम्ही श्रीमंत होतात आणि आत्ता गरीब आहात. तर त्यामुळे या अशा प्रकारचे रील्स किंवा असं काय जे तुमचे विचार आहेत ते विचार जवळजवळ चुकीचेच आहेत. कारण तुम्हाला असं वाटतंय की त्या टायमाला गरिबी होती, तर नाही, त्या टायमाला गरिबी नव्हती. त्या टायमाला काही गोष्टी अपडेटेड नव्हत्या, आता त्या गोष्टी अपडेटेड झालेल्या आहेत. म्हणून तुम्हाला असं वाटतंय की त्या टायमाला गरिबी होती आणि आत्ता आमच्याकडे गाडी, बंगला, बऱ्याचशा सुखसुविधा आहेत, म्हणून तुम्हाला असं वाटतं की तुम्ही श्रीमंत आहात. तुम्ही श्रीमंत नाही, तुमच्या डोक्यावरती भरमसाठ कर्ज आहे. महिन्याला तुम्हाला ई एम आय फेडावे लागत आहे. तुम्ही घेतलेले घर हे बँकेचे आहे. धन्यवाद.